दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या सुदर्शन न्यूज चॅनलवर कारवाईची मागणी, एमआयएमचे साखरखेर्डा पोलिसांना निवेदन. बुलढाणा जिल्ह्यातील धाड येथे भारताचे पहिले स्वातंत्र्य सेनानी मिसाईल मॅन हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त पोलीस प्रशासनाच्या परवानगीनं मिरवणूक काढण्यात आली. परंतु सुदर्शन न्यूज चॅनलने खोटी माहिती देत दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ए I am I am पक्षाने केला. सुदर्शन न्यूज चॅनल आणि त्यांच्या अँकर यांनी स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांना सुलतान शैतान असं संबोधलं, ज्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून समाजात तणाव निर्माण झाला. या प्रकरणी तात्काळ कारवाई करण्याची मागणी ए I am I एमच्या पदाधिकाऱ्यांनी साखरखेर्डा पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे केली. निवेदनात त्यांनी सुदर्शन न्यूज चॅनलवर कारवाई न झाल्यास वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात लोकशाही मार्गाने रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला. निवेदन देताना ए I am I एमचे तालुका उपाध्यक्ष युनुस शहा, शहर अध्यक्ष असलम शहा, महासचिव आसिफ कुरेशी, जुबेर शाह, कोषाध्यक्ष जुबेर खान तसेच इब्राहिम खान, युसुफ शाह, शेखर समीर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडून या मागणीवर काय निर्णय घेतला जातो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी जुबेर शाह, साखरखेर्डा, बुलढाणा.